महाराष्ट्र_केसरी माती विभाग.
माती आखाडा नंबर 1 वरती चालू होत असलेली कुस्ती लाल पट्टी धारण केलेले पैलवान शाहरुख सोलापूर, तर निळी पट्टी धारण केलेले पैलवान विक्रम शेटे अहिल्यानगर. मी काकांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या हस्ते ही कुस्ती लावावी. अहिल्यानगरचे पैलवान विक्रम शेटे याच जिल्ह्याचे सुपुत्र आहेत.
कुस्ती लागते.
हॅलो.
आणि शाहरुख खान सोलापूर विरुद्ध विक्रम शेटे अहिल्यानगर.
रोखले दादा, ते घ्या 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 घ्या.
चेतन त्रिपाठी अहिल्यानगर हे पैलवान विजयी, अभिनंदन.
माजी नगरसेवक संपत
यानंतर शिवराज राक्षे नांदेड रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक 2 वरती या विरुद्ध सुदर्शन कोतकर अहिल्यानगर ब्लू कास्ट्यूम मध्ये मॅट क्रमांक 2 वरती या.
ब्रॉन्झ पदकाची अटीतटीची लढत मॅट क्रमांक 1 वरती 65 किलो वजन गटाची सुरू आहे.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती विभागामधले क्षेत्र थरारिक लढती चालवणार आहेत.
महाराष्ट्र केसरी गुलाबजी बर्डे, उपमहाराष्ट्र केसरी बबनजी काशीद यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टी, विशाल बनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. चालू कुस्तीनंतर
पुढची कुस्ती लावण्यासाठी
क्रमांक 2 वर.
चालू कुस्तीनंतर 97 किलो वजन गट क्वार्टर फायनलला सुरुवात होते. तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचा आहे आणि अर्जुन काळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. विजय शिंदे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार राहायचा आहे आणि विजय बिचकुले सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती एक अटीतटीची लढत चालू आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडा क्रमांक 2 वरती येतील महाराष्ट्र राज्य महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, तसेच आमदार माऊली आबा कटके, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब, कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे, सरचिटणीस पहलवान योगेश दोडके,
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती झाली.
छत्रपती पुरस्कार विजेत्या अंजलीताई देवकर, राजेंद्र शेठ चोपडा, मान्य आमदार अरुण काका जगताप व आमदार संग्राम भैया जगताप.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश पैलवान बीड हे पैलवान ब्रॉन्झ पदकाचे मानकरी. ऋषिकेश विचाळे लाल पट्टीमध्ये या.
हॅलो. नगरसेवक काकाजी शेळके यांचं सहर्ष असं स्वागत.
किरण सत्रे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
नितीश नितीश काबले, विवेक नायकल,
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मॅट आकडा क्रमांक 2 वरती यायचे.
दुसरी ब्रॉन्झ पदकाची लढत.
अरे तू नाही.
तुषार सोनवणे अहिल्यानगर ताबडतोब चला लाल पट्टीमध्ये आणि अर्जुन काळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
अंजलीताई जा तुम्ही. सर भुजबळ सर आपण जावं. राजेंद्र शेठ चोपडा, भाजपाचे जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर,
निलेश मारणे, निलेश मारणे ताबडतोब माईकडे यायचंय. निलेश मारणे,
अभयजी आगरकर साहेब यांना विनंती आहे की त्यांनी मॅट आखाडा क्रमांक 2 वरती यायचे. आपल्या हस्ते व सर्व मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
निलेश साईपंच या कुस्तीला लवकर.
संपदादा बारसकर यांचंही सहर्ष स्वागत आहे. त्यांनी मॅट आकडा क्रमांक 2 वर जावे.
चालू कुस्तीनंतर राजीव वाकडे जळगाव लाल पट्टीमध्ये, संतोष गायकवाड नांदेड निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
निलेश इकडे, निलेश इकडे.
कुस्ती लावताना महाराष्ट्र राज्य महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार माऊली आबा कटके, उपाध्यक्ष विलास कथुरे साहेब, जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप, मुंबई केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, छत्रपती पुरस्कार विजेत्या अंजलीताई देवकर, पैलवान शिवाजी चव्हाण, तसेच भाजपाचे जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर साहेब,
संभाजी निकाळजे माईकडे यायचं आपण ताबडतोब. संभाजी निकाळजे,
तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला आणि अर्जुन काळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
मुंबई महापौर केसरी आबासाहेब काळे, पैलवान अशोकराव पवार.
चला, आलेले सगळे प्रमुख पाहुणे खूप
सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
चला,
सर्व मान्यवरांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
दत्ता माने ताबडतोब माईकडे या. दत्ता माने,
मान्यवरांना विनंती आहे
दत्ता माने.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय. रॅम्पवर असलेल्या मान्यवरांना देखील विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
शांतता. एक प्रेक्षणीय लढत. शिवराज राक्षे विरुद्ध सुदर्शन कोतकर. डावाच्या दरम्यान प्रोटेक्शन एरियामध्ये पाय गेल्यामुळे शिवराजला एक गुण. Step out. आक्रमक होतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये सोहेल शेख अहिल्यानगर लालपट्टी विजय.
एक जबरदस्त कुस्ती आणि
राजू वाकडे जळगाव लाल पट्टीमध्ये या.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम शेटे अहिल्यानगर विजयी.
संतोष गायकवाड नांदेड.